जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक सुनील कुमार पठारे कार्यालयात येत नसल्याने मनसे आक्रमक, खुर्चीला हार घालून केला निषेध. जालना येथील जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुनील कुमार पठारे हे कार्यालयात येत नसल्याने मनसेचे कामगार सेनेने आक्रमक पवित्रा घेतलाय. संतप्त झालेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी प्रकल्प संचालक यांच्या रिकाम्या खुर्चीला हार घालून तीव्र निषेध व्यक्त केलाय. जालना येथील जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणे प्रकल्प संचालक सुनील कुमार पठारे कार्यालयात येत नाही. मागील 2 महिन्यापासून त्यांना मनमानी त्यांचा कारभार सुरू असल्याने मनसे आक्रमक झाली. त्यामुळे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी रिकाम्या खुर्चीला हार घातलाय. शेतकऱ्यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडे तोंडी तक्रारी केल्या. त्यामुळे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुनील कुमार पठारे कार्यालयात येतात की नाही याची खात्री केली. त्यावर सदर अधिकारी कार्यालयात येत नसल्याचे मनसेने आज तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी मनसे कामगार जिल्हा सचिव RR Patole, Ayodhya फाउंडेशनचे युवा जिल्हाध्यक्ष अमोल मिसाळ, शहर अध्यक्ष महेश लोखंडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी मनसे कामगार जिल्हा सचिव आरा पडोळे, तसंच माझ्यासोबत आहे अयोध्या फाउंडेशनचे युवा जिल्हाध्यक्ष अमोल भूमिशाल. आम्ही आज जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणे इथले जे PDA प्रकल्प संचालक, आम्ही ग्रामीण भागातले जे येणारे लोक आहेत हे आमच्याकडं अशा 2-3 महिन्यापासून तक्रारी करत आहे की बाबा जे काही PD साहेब आहेत, ह्या डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत, हे कार्यालयात बसत नाही. तरी आम्ही मागं त्यांचे जे सिद्धकी हो तिथले जे ऑफिसचे ऑपरेटर आहेत त्यांना म्हणलं, बाबा साहेब बसाना काय नाही? ते म्हणते आम्हालाच माहीत नाही बसाना काय नाही. त्यांना म्हणजे मी म्हणलं तिकडे दुसरं काही चार्ज वगैरे आहे का? ते म्हणते नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे साहेब की तुम्हाला हे स्पेशल कॅबिन आहे, या कॅबिनमध्ये तुम्ही येऊन बसायचा. इथं ग्रामीण भागाचे जे लोक आहेत त्यांना त्यांच्या जे काही तक्रारी भिंग आहेत त्या तुम्ही निवारण करावे. तर आज आम्ही मागं बी आम्ही इथं आलो होतो साहेबाला भेटायला, पण साहेब भेटले नव्हते. 2-3 महिन्यापासून त्यांचे स्थानिक कर्मचारी बी ते त्रस्त आहेत. तर आम्ही आज साहेबाच्या ज्या खुर्चीला, रिकाम्या खुर्चीला आज हार घालणार आहे त्या <clears throat> Maharashtra Navnirman सेनेच्या वतीनं. आम्ही आज जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे जे प्रकल्प संचालक आहे पठारे साहेब, आज त्यांच्या रिकाम्या खुर्चीला हार घातलेला आहे. याच्यामुळे घातलेलं आहे की आमचे ग्रामीण गावातले जे लोक आहेत त्यांच्या तक्रारी हे सॉल्व्ह करायला तर कोणी नाही आहे. 2-3 महिन्यापासून ते बसत नसल्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांच्या खुर्चीला हार घातलेला आहे आणि त्यांचा निषेध केलेला आहे. तर ते लवकरात लवकरात नाही इथं येऊन बसले उद्या 4-5 दिवसामध्ये, तर आम्ही याच्यापेक्षा वेगळं आंदोलन त्यांच्या कार्यालयामध्ये करू. जय महाराष्ट्र.